हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपल्याला वांजळे इथनं रेस्क्यू कॉल आलेला आहे मनोज लाटे यांचा. तर अ, त्यांच्या घरामध्ये स्पेक्टॅकल कोबरा आहे, त्यांनी फोटो पाठवलेला आहे आपल्याला आणि जास्त लांब नाही आहे, तर लवकरात लवकर रेस्क्यूला पोहोचूया आणि बघू काय होतं ते रेस्क्यूवर. तर मित्रांनो, आपण रेस्क्यूला निघालेलो आहोत आणि आपली फ्युचर रेस्क्यूअर टीम आपल्या जोडीला आहे. बघू शकता तुम्ही, हे आपले फ्युचरमध्ये रेस्क्यूअर आहेत आणि लवकरच बनणार आहेत. सगळे I D तर क्लिअर आहेत. रेस्क्यू करायला फक्त आता त्यांना दहावी पास होत्या, मग आमचं काम कमी होईल. मित्रांनो, आपल्याला लोकेशन काळू बाळू धाबा सांगितली होती आणि आपण ऑन लोकेशन आहेत. हम्म, हम्म.
मोठी स्पीड असते ना.
पकडतात पण ते बोलवतात आपले. हा, त्यांचा विषारी आहे ना, नाहीतर पकडलं असतं तर.
हा तो आहे आतमध्ये.
नाही, जा अं, नागाचं वैशिष्ट्य आहे, त्याने एकदा जागा पकडली ना की तो पळत नाही.
हम्म. हम्म.
ते जर काही ते धामण असते ना तर ती कधीच पळून गेली असते.
हम्म, पण दुसरा काय सेफ्टी नाही आणला तुम्ही?
तर तिला काय आणायचं दुसरं सांगा आता.
हाता बिताला हँडग्लोव्ह वगैरे?
हँडग्लोव्ज वगैरे जर काय घेतले ना तर मग तेवढं म्हणजे आता सध्या जसे हालचाल करता येते तशी नाही करता येत.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि काळजीसाठी काय आहे, त्याला आपल्या जवळ नाही येऊन द्यायचं. आपल्याला जवळ आला तर चावू शकतो. त्याच्यासाठी ती स्टिक आहे आपल्यापासून लांब ठेवण्यासाठी. चांगली साईज आहे. बघू तुमचा फोटो. डोकं इकडे काढलंय ना तुम्ही?
बराच साहित्य होता, मी काढला तो.
हा का? आम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हालचाल नका करत जाऊ, नाहीतर मग कसं अचानक निघला तर मग तुमची गोंधळ उडेल.
हम्म.
नक्की काय करायचं आता? निघला तसाच चांगला आहे.
मी काढू का आता?
एक मिनिट, त्याचं डोकं कुठे आहे ते नाही ना माहित आपल्याला.
जो मग इकडं होतं.
इकडे चढत.
बाबा, लय मोठा आहे ना तो.
एवढा पण नाहीये,
अरे गेला गेला जाईल.
त्याचं नका टेन्शन घेऊ तुम्ही दादा. हा निघलाय ना तिकडे, हे घ्या.
बाबा, ओरिजिनल साप आहे.
साप आहे, साप आहे, साप आहे ना, असली साप आहे.
हम्म डुप्लिकेट साप नसतात आई,
हा, असली
<laughs>
डुप्लिकेट साप नसतात.
हो ना, असली साप आहे तो.
मामा जावे.
आता फुफू करायला लागला तो.
हा, मग तो आता हे सांगतोय की माझ्या जवळ नका येऊ.
सर बाजूला आहे, म्हणून बाजूला होई. साप आहे बाबा.
साप नसेल तर काय असेल?
साप नाही ना. मी बोलला अंदाज आहे काय?
आओ आओ जल्दी.
अंधाळ अंधाळ असते ना तर ते थांब थांबला नसते एवढी.
हा हा, हो काय?
अंधाळ असते ना तर थांबली नसते एवढी, कारण की आंधळ कसं पळायला हुशार असते ना, ती थांबत
थांब. हो काय?
आजा आजा अंदर.
नाही.
है क्या? है, पकड़ा है देखो.
बाबा, कमी मोठा आहे का तो ना.
नाही, मोठा आहेच थोडासा.
दामी नाही नाही, ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
आता त्यांनी फणा नाही ना पाहिला जसं तुम्ही पाहिला,
हम्म.
हा.
म्हणून त्यांना वाटत नाही. नाग तोपर्यंत फणा नाही काढत जोपर्यंत तो घाबरत नाही. फणा काढल्यानंतर तो घाबरलेला असतो, तो समोरच्याला दाखवतो की मी तुमच्यापेक्षा मोठा आहे.
इतने मोटे तो अपने यहाँ आता है ना उधर ही दो ठो.
<laughs> ठीक आहे, इकडे पिशवी जराशी नीट कर,
उधर ही सांप है, नाग है, नाग है मिस्त्री.
नीट करून ठेव तिथे.
बापरे, किती मोठा आहे.
ते समजलं मारत नाही म्हणून.
हम्म, नाही, सापाचं कधीच आहे ना प्रायोरिटी नसते की आपल्याला त्रास द्या.
अच्छा आहे का तो?
नाही, बच्चा नाही, तो आहे मोठा आहे, पण जास्त तब्येत नाहीये, म्हणजे तो नर असू शकतो, कारण की मादी आहे ना, तिला अंडी द्यायला लागतात. हॅलो मित्रांनो, एवढंच आपण वांजळे येथे हा एक स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केला होता. स्लिम आहे खूप, याच्यावरनं आपण अंदाज लावू शकतो की तो मेल आहे, कारण फिमेल जे असतात त्यांना अंडी द्यायची असतात म्हणून त्यांची साईज वाढवतात, आणि लांबीवरनं सुद्धा अंदाज येतोय की मेल असू शकतो. त्यामुळे या सापाला आपण लांब सोडलं तरी हरकत नसणार आहे, कारण की त्याला अंडी देऊन त्यांची काळजी घ्यायची नाहीये. आणि तरी आपण जास्त लांब आलेलो नाही आहेत, रेस्क्यू केल्याच्या एक किलोमीटरच्या आतच आपण आहोत. नदी माहिती असेल तुम्हाला, नदीच्या जवळ सोडतोय कारण की गरमी जास्त आहे तुम्हाला माहिती आहे, आणि इथे डायव्हर्सिटी एवढी चांगली आहे की त्याला फीड करायला ऑप्शन पण बरेच आहेत, म्हणजे खाण्यासाठी बरेच त्याला संधी आहे तिथे. तर आपण त्याला इथे रिलीज करत आहोत.
चलो साथियों.